खास साड्यांसाठी आपण हा काउंटर बनवलाय. 4 फूट रुंदी, साधारणतः याला 30 इंच डेप्थ दिली आपण. आणि समोर जर आलात तर इथं पूर्ण साड्या मांडलेल्या आहेत आणि या तुम्हाला वरून पण डिस्प्ले होत आहेत आणि थोडंसं समोरून पण डिस्प्ले होत आहेत. त्यामध्ये आपण वापरायला आतून स्टोरेज मिळावं म्हणून मेटल सेल्फ एक दिलेला आहे. शक्यतो आत बाहेर करण्यासाठी आम्ही इथं दरवाजा देत असतोय, पण या ठिकाणी आम्ही इथं ट्रॉली दिले, जेणेकरून स्टोरेजसाठी पण तिचा वापर होईल आणि आत बाहेर पण आपण इझिली करू शकतो. लोकेशन एकदम परफेक्ट आहे इथं. त्यानंतर पाहायला गेला तर हा सर्व्हिस काउंटर आहे. सर्व्हिस काउंटरमध्ये साधारणतः हा डिस्प्ले दिलेला आहे समोरून 10 इंचाचा आणि खाली डिझाईन. तर या डिस्प्लेमध्ये एक हा ड्रॉवर म्हणून याचा वापर आम्ही करतोय. एक ज्वेलरीची डिझाईन आम्ही खालच्या साईडला देण्याचा हा प्रयत्न केला. तर सिद्धी मॉल डफळापूर येथे आपण आलोय. तिथे आपण मेटल पिलर रॅक 1.5 बाय 1.5 स्क्वेअर पाईपचे आणि ॲडजस्टेबल मेटल सेल्फ दिलेले आहेत. साधारणतः एक 5 पिलर गेल्यानंतर एक वुडन स्ट्रक्चर दिलेला आहे, ज्याला पाठीमागून आपण लाईट इफेक्ट सुद्धा दिलेला आहे. आणि करत असताना काउंटर जे आहेत याला पण समोरच्या साईडने वुडन स्ट्रक्चर, हे पूर्ण शीट मेटल आहे. आणि काउंटरला ग्लास टॉप साधारणतः 24 इंच वापरता येईल असा खालून डिस्प्ले पण होतो. यामध्ये 3.5 फूट उंचीचे आणि 6 फुटाचे असे पार्ट यामध्ये दिलेले आहेत. काउंटरच्या आतमध्ये स्टोरेज पण बऱ्यापैकी इथं राहते मेटल सेल्फवरच.